हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. श्लोक क्रमांक तेहतीसचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, युद्धभूमीमध्ये जो निपुणतेने बाण सोडू शकतो त्याला सव्यसाची असे म्हणतात. अर्जुनाला या ठिकाणी सव्यसाची म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण शत्रूंना मारण्याकरिता बाण सोडण्यामध्ये तो अत्यंत निपुण होता. तू केवळ निमित्त मात्र हो. निमित्त मात्रम हा शब्दही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. संपूर्ण जगताचे संचलन भगवंतांच्या योजनेनुसार होत आहे आणि भगवंत म्हणतायत, हे अर्जुना, तुला केवळ निमित्त बनायचं आहे. पुढे वाचते आहे, ज्ञानाचा अभाव असणाऱ्या मूर्खांना वाटतं की प्रकृतीचं संचलन हे योजनेविनाच होत आहे आणि सारे सृष्ट पदार्थ हे आकस्मिकरित्या उद्भवले आहेत. तर हे कोणाचं मत आहे? ज्यांना ज्यांच्याकडे ज्ञानाचा अभाव आहे, हे मूर्ख लोक आहेत. आणि ते म्हणतात की सगळं या जगतात दिसतं आहे, सगळं काही आपोआपच होतं. सगळे हे सृष्ट पदार्थ आहेत, सृष्टीतले प्रदा पदार्थ आहेत, निसर्गातल्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या आकस्मिक आपोआपच उद्भवल्या आहेत, प्रकट झाल्या आहेत. असे अनेक तथाकथित वैज्ञानिक आहेत जे सुचवितात की कदाचित सृष्टी ही अशी होती किंवा अशी असेल किंवा तशी होती, परंतु कदाचित असे असेल आणि तसे असेलचा प्रश्न उद्भवण्याचे कारणच नाही. तर केवळ मानसिक तर्कवितर्क अंदाज करणारे हे असे तथाकथित वैज्ञानिक आहेत. पण श्रील प्रभुपाद म्हणतात की असे तर्क करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाहीये. या प्राकृत जगतात, प्राकृत म्हणजे भौतिक जगतामध्ये सर्व काही विशिष्ट योजनेनुसार घडत असते. तर या भौतिक जगतात जे काही घडतं ते विशिष्ट योजनेनुसार घडत असतं. तर ही विशिष्ट योजना कुणाची आहे? तर भगवान श्रीकृष्णांची. पुढे श्रील प्रभुपाद लिहितात, ही योजना काय आहे? ही प्राकृत सृष्टी म्हणजे जीवांना स्वगृही भगवद्धामात परत जाण्याची संधीच आहे. तर या योजनेविषयी श्रील प्रभुपाद समजवत आहेत की ही प्राकृत सृष्टी, हे जे भौतिक जगत दिसतं आहे, जसं का निसर्ग दिसतो आहे, हे सगळं भगवंतांनी का बरं बनवलं आहे? हे जगत का बनवलं आहे? कारण सगळे आपण जीव आहोत जे भगवंतांचे अंश आहोत आणि भगवतधामात आपण पूर्वी राहत होतो, पण भगवतधाम आपण सोडून या भौतिक जगतात आता भटकत आहोत. तर ही प्राकृत सृष्टी भगवंतांनी याचसाठी बनवली आहे जेणेकरून आपण या जगतात राहू, या सुधारगृहात राहू आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार आपण भक्ती करू आणि पुन्हा भगवतधामात परत जाण्याची आपल्याला यामुळे संधी प्राप्त होईल. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की केवळ भक्तच भगवंतांच्या योजना समजू शकतात. अन्य कुणी कितीही शिकलेले असले तरी भगवंतांच्या योजना ते लोक समजू शकत नाहीत. भक्त जाणतो की हे भौतिक जगत दुःखाचा सागर आहे आणि या जगतातून बाहेर पडणे हाच उद्देश या मनुष्य जन्माचा आहे. ही जी प्राकृत सृष्टी आहे म्हणजेच हे भौतिक जगत आहे, ते आपल्यासाठी, आपल्यासारख्या सगळ्या जीवात्म्यांसाठी सुधारगृह आहे. आणि भगवंतांना नाकारून आपण सगळे स्वतंत्र ईश्वर स्वामी बनण्याच्या प्रयत्नात या भौतिक जगतात आलो आहोत. भौतिक जगतामध्ये प्रत्येक वस्तू आहे ती भौतिक आहे. आपण सगळे जीवात्मा आहोत, ते भगवंतांचे अंश आहोत आणि म्हणून आपण आध्यात्मिक आहोत. तर या भौतिक वस्तू आपल्याला, आपल्याला म्हणजे आपण जे आध्यात्मिक आहोत अशा जीवात्म्याला या भौतिक वस्तू शाश्वत सुख देऊ शकत नाहीत. तर जेव्हा हा जीव मनुष्य जन्म प्राप्त करतो, मनुष्य योनी प्राप्त करतो आणि जेव्हा तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातील भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये जोडला जातो, तेव्हाच या जीवाला आध्यात्मिक शाश्वत असं सुख अनुभवायला मिळू लागतं. तर भगवान श्रीकृष्णांबरोबर जीव आपलं जे विसरलेलं नातं आहे ते जोडायला लागतो. या जीवाला जाणीव होते की जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. माझं स्वरूप काय आहे? मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य शाश्वत दास आहे. भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मला भगवंतांच्या धामात परत जायचं आहे. तेच माझं खरं घर, खरं निवासस्थान आहे. तर भक्तांच्या संगात व्यक्ती जो आहे भक्ती करतोय त्याला हे सगळं ज्ञान मिळतं. आणि भगवान श्रीकृष्णांनी हे भौतिक जगत का निर्माण केलं आहे, ही प्राकृत सृष्टी काय आहे, हे सगळं समजतं. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत की ही प्राकृत सृष्टी म्हणजे जीवांना स्वगृही भगवद्धामात परत जाण्याची संधीच आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.